नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मंत्रीपद असो किंवा नसो, शहापूरकरांसाठी काम करणे हे माझे काम, दौलत दरोडा. मला मंत्रीपद असो किंवा नसो, शहापूरकरांसाठी काम करणे हे माझे काम असतं, असे वक्तव्य शहापूर विधानसभा निवडणूक 2024 मतदारसंघातून निवडून आलेले आमदार माननीय दौलतजी दरोडा साहेब यांनी iNews28 साठी बोलताना संवाद साधला. शहापूरमधील जनतेने मला निवडून दिल्याबद्दल तालुक्यातील जनतेचे त्यांनी आभार मानून धन्यवाद व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, शहापूरमधील रुग्णालय असो किंवा शासकीय प्रश्न मी सोडवलेले आहेत, परंतु अजूनही बऱ्याचशा काही समस्या आहेत, त्या येत्या 5 वर्षात सोडवणार असल्याचे त्यांनी आश्वासन दिले. iNews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
मी झटत राहिलो आणि निश्चितपणे माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देईन की ह्यावेळेस सुद्धा पाचव्यांदा त्यांनी मला महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये पाठवले. त्या सर्व जनतेचं, सर्व कार्यकर्त्यांचं, ज्ञात अज्ञात मला सपोर्ट करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी मला पाचव्यांदा महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये पाठवलं आहे.
आणि शहापूरमध्ये सर्वांगीण विकास झाला का?
निश्चितपणे सार्वजनिक जो विकास आहे तो गेले अनेक वर्षे सर्व प्रश्न मला ज्ञात आहे. त्यामध्ये प्रशासकीय इमारत असेल, असे वेगवेगळे जे प्रश्न होते ते यापूर्वी मी रुग्णालयाचा विषय असेल हे मी सोडवलेले आहेत. परंतु अद्यापही काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा येत्या 5 वर्षामध्ये निश्चितपणे अजितदादांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी काम करत राहू. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये गेल्यानंतर राज्य शासनाकडून जास्तीत जास्त फंड्स आणून सर्वांगीण विकास करण्याचं काम निश्चितपणे करणार.
शहापूरमधील तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की साहेब आमचे पाचव्यांदा निवडून आले, तर त्यांचं मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहात का तुम्ही?
नाही, निश्चितचपणे हा संपूर्ण विषय हा कार्यकर्त्यांचा आहे, आम जनतेचा आहे, गरीब जनतेचा आहे. त्यामुळे त्यांच्या भावना साहजिकच चांगल्या आहेत, त्यांच्या भावनांचा मी आदर करेन. परंतु मंत्रिपद असो किंवा नसो, काम करणं माझं काम असतं आणि मी हे सर्वस्व अधिकार हे आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब असतील, आमचे नेते माननीय अजितदादा पवार असतील, यांचा सर्वस्व अधिकार असल्यामुळे त्या विषयावर जास्त बोलणं उचित होणार नाही.
धन्यवाद साहेब.